हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आहे मंगळवार आणि मी गावावरून जसं की कालच आली आहे रात्री. आल्यापासून सकाळपासून आईने मला कामाला लावलंय. तिला घर माझं स्वच्छ बिलकुल दिसत नाहीये. सगळीकडे साफसफाई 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 चालू आहे. आत्ता पण तुम्ही बघू शकता, हे बघा, बघू शकता बॅगा अजून आमच्या इकडेच आहेत. काही बॅगा क्लीन केलेल्या आहेत. आम्ही ना गावावरून आणलेले आंबे खात बसलोय आणि आई हे रॅक साफ करतीये. लसूण, कांदा, बटाटा जे ठेवते ना मी ते वालं. प्रितीश, तुला आंबा खायचा असेल तर इकडे ये. आणि 2च दिवसात मी अशी काळी कुळकुळीत गावावरून होऊन आलेली आहे. ठीक आहे, ओरिजिनल कलर आलेला आहे माझा.
ओरिजिनल.
अशी अशी माझी बहिणाबाई मला म्हणत आहे. इकडे बघा, इकडे बघा. तर आंबा इतका गोड आहे, इतका गोड आहे की आई म्हणते अगं त्या प्रवीणला जरा ठेवा ग. पण आंब्यासमोर कोण नवरोबा, कोण प्रवीण, काही आठवत नाही आपल्याला. खालो. तर ना आज आम्ही काल माझ्या बहिणीचा वाढदिवस झालेला आहे, पण आम्ही काल ट्रॅव्हलमध्ये होतो, तर आम्ही आज तिचा वाढदिवस सेलिब्रेट करणार आहोत. आणि माझी एक मैत्रीण येते एक केक वगैरे घेऊन, ती तिची पण मैत्रीण आहे, माझ्या बहिणीची पण मैत्रीण आहे ती. जेवणाचा प्लॅन बनवतोय आम्ही. तर चला व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा, आम्ही काय काय बनवणार आहोत, कसा कसा बर्थडे सेलिब्रेट करणार आहोत. Stay tune. मी ना इकडे चपात्या करतीये काय, आणि तुम्हाला दाखवते जिचा वाढदिवस आहे, म्हणजे जिचा बर्थडे आहे ती कशी तयार झाली. ही नाही हा, ही आराध्य आहे आमची.
याहून छोटी नव्हती का?
<laughs> इकडे बघा, इकडे बघा. आणि मला चिडवतीये बरं का ही, आता शांत झाली आहे कॅमेऱ्यासमोर, की इतकी छोटी टिकली ताई कशी काय आणली आहेस तू.
सांगा मी कशी दिसते?
तर ही टिकली आहोंनी जेव्हा त्यांच्या अंगामध्ये शिवाजी महाराज संचारले होते. ऐ ग, माझी चपाती करपली तुझ्यामुळं.
चहा.
आणि ना आमची मैत्रीण येतीये, तिच्यासाठी वंटा चहा बनवतीये मस्त.
हा चहा.
एवढ्या गरमीत पण चहा चाललाय. चपात्या झाल्या माझ्या, ही लास्ट चपाती होती. आणि भात झालेला आहे छान असा. डाळ शिजलेली आहे डाळ तडक्यासाठी. आणि अजून काय बनवायचंय बड्डे गर्ल? हा, पनीरची भाजी बनवायची आहे. पनीर काढून ठेवलं इकडे, हे अमूलचं पनीर आहे. अजून काय बनवायचंय आरू? मोमोज. ठीक आहे. <laughs> कसली गोड दिसतीयस ग पिढे. का बरं एवढी गोरी गोरी दिसायला लागलीयस का? आम्ही काळवंडून आलो 2 दिवसात म्हणून. तर ही माझी मैत्रीण नाहीये बरं का, ही बंटीची मैत्रीण आहे. चला गळा भेट घ्या, गळा भेट घ्या.
प्रियांका, कशी आहेस बाई?
या प्रियांका स्क्वेअर झालेला आहे सध्या.
तर पिढीची पहिल्यांदाच एवढी खातरदारी केली जात आहे. आले आले आमची आई पाणी देते तिला, पाणी देतीये, पाणी देतीये.
आराध्या.
आणि प्रिया मोमोज घेऊन आली. थांब एक मिनिट थांब, मी देते तुला डिश. हा हे घे, एवढ्या डिश घे. आणि सगळ्यांनी थोडं थोडंच खा, आपल्याला जेवण पण करायचंय. हां, आरू आमची पहिल्यांदा खाणार आहे मोमोज. आणि बंटी तू खाल्लेस?
वाटतं.
आई तू खाणार मोमोज?
काय असतंय बघायला पाहिजे.
मोमोज म्हणजे मोदकासारखंच असतं, काही नसतं. फक्त ना भाजी असते आणि हे असतं, काय बरं, काय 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 मैदा.
उकडीचे.
प्रितीश खायचंय ना? मोमोज आणलेत, मग ये लवकर.
मैत्रिणींनो, ही जी प्रियंका आहे, म्हणजेच मी जिला पिढी बोलते आहे, ही माझ्या ऑफिसमधली कलिग आहे, पण ती माझ्यापेक्षा जास्ती माझ्या बहिणीची मैत्रीण आहे. मी असं का बोलते आहे, तर लास्ट इयर मी कंपनीची जेव्हा ट्रिप घेऊन गेले होते तेव्हा बहिणीलासुद्धा मी सोबत घेऊन गेले होते, कारण मला तशी MDनी परमिशन दिली होती, त्यांना मी विचारलं होतं. आणि तेव्हापासून प्रियाची आणि तिची छान फ्रेंडशिप झाली आहे. आणि म्हणूनच ती काल तर लिटरली म्हणजेच आम्ही जेव्हा गावावरून परत येत होतो तेव्हा इतके तिचे कॉल येत होते आणि तिनंच तिला बोलवून घेतलं आहे. ॲक्च्युली माझी बहीण यायला इकडे तयार नव्हती, तिची एक्झामची तयारी चालू आहे, तिला अभ्यास आहे, म्हणून ती बोलत होती की नको सतत चेंज.
आहो आलेले आहेत आणि आहोनी आमच्या खूप खूप वेळेवर एंट्री घेतलेली आहे. आमची मोमोज पार्टी सुरू असताना आहोंची एंट्री झालेली आहे. पण तुम्हाला आवडत नाहीत ना मोमोज?
हा.
आ?
I am too health conscious ना.
<laughs> कसं कसं प्रिया प्रिया कसं बारीक व्हायचं म्हणून गेले बघ. आहोंना पण दोन उरलेले आहेत मोमोज पिढे, सगळ्यांना व्यवस्थित झालेला आहे.
काय बनवताय स्वयंपाक?
स्वयंपाक काय बनत असेल सांगा?
पनीर.
पनीर, दाल तडका, भात, चपाती आणि अजून काय बनवायचं होतं ग? हां, खमंग काकडी. द्राक्ष अजून दिलेली नाही आहेत प्रियाला, तिला जाताना देऊ ना द्राक्ष. माझा चहा कुठे गेला? पिऊन झालं पण ना एकदम कमी असे. इकडे दाखवा मला, मला <laughs> दाखवा की.
मला माहित होतं ते काय गावाला चहा बनवायचा ना.
<laughs> कसं टाकलं बघ, कसं टाकलं बघ म्हणता.
आमचं ह्याचं आहे प्रोटीनचं 30 ग्रॅम, 30 ग्रॅम होतंय.
रांगोळी काढली ते.
आत्ता जे काही तुम्ही पाहिलं ते अहोंनी साखरेतील जे काही टोपण होतं मेजरमेंटचं ते टाकून दिलं का, तर बहिणीने मुद्दाम त्यामध्ये मोठं झाकण ठेवलं होतं. गावाला गोड चहा लागतो आणि तिचं असं म्हणणं होतं की तुमचं टोपण हे फारच छोटं आहे, आम्हाला एकदम तो सपक सपक लागतोय चहा, आणि म्हणून तिने मोठं जे काही प्रोटीनच्या डब्यामध्ये येतं ना ते झाकण ठेवलं होतं.
खमंग काकडी बनलेली आहे, मिरची भाजलेली आहे, पनीरची भाजी इकडे रेडी आहे.
सांगताय मागे. नाही, मी तुला व्हिडिओ काढला.
काजूमुळे हा असा कलर आलेला आहे. इकडे दाल तडका रेडी आहे. हा बंटानं काय बनवलाय तिचं तिलाच माहिती.
छोले. तुला कलर्स आवडतात का?
बंटा, दाल तडका काय मला प्रॉपर वाटत नाही आज, याच्यात ते तेल सुद्धा दिसत नाहीये.
हे कोण आहे? तू आहे? मीच आहे.
अशा प्रकारे माझा स्वयंपाक करून झाला आहे आणि त्यानंतर आता Birthday celebration. पण दिवसभराचं सगळं काम आणि हा इतका सारा स्वयंपाक, त्यामुळे खरंच खूप थकल्यासारखं वाटत होतं, म्हणून मी फक्त इकडे टी शर्ट चेंज केला आहे.
सगळ्या इच्छा या वर्षी नक्की पूर्ण होतील बालिके, नक्की पूर्ण होतील.
<laughs> चला म्हणजे आता चाकू वगैरे.
जर
थांब थांब जरा.
मग आज पिढू राहिले तिकडे.
पिढी वळणार आहे की.
पण
धर आता.
हे अंगठी एकदा कर फक्त.
हा,
गुड.
टिकली असली.
शूटिंग मधले.
तसं तर बर्थडे सेलिब्रेशनला बाहेर जेवायला जातो आपण, आणि मी म्हणत होते आईला की जाऊया आपण सगळे, पण माझ्या आईला हॉटेलमधलं जेवण खरंच नाही आवडत आणि आम्हीसुद्धा सध्या हॉटेलमध्ये जायचं बंद केलं आहे, अगदी जाणून बुजून.
मी पण लावू का तुला? लावते घे.
केक आराध्याला नाही द्यायचा.
तो काय जर जास्ती टाक, तांदूळ जर जास्त
मी खाणार.
जास्त नंतर टाकेल ना.
टाक.
अरे ते ओवाळ तू आतुला धर, नुसतं ओवाळ, नुसतं ओवाळ, धर आता धर.
नाही तिला राहू दे.
केक नाही मिळणार ओवाळला नाही तर.
हा, ताट घट्ट पकड. हा.
पुढे ये. ये पुढं, मी तुला हळदी कुंकू लावते.
अजून थोडस पुढे जा, पुढे जा.
तुला टिकली लावलेली ना कुणी?
ए, तसं करू नकोस तो.
आता प्रीती तिचं झालं, तुझा नंबर आहे, हात खाली घे.
हा.
बस का?
दा.
या बच्चू.
बच्चू आणि बच्चू ते.
हा, बस बस.
फ्रॉक वर ओढायचं चालू.
नीट पुढं सर. हा.
तू काय करणार?
ओवाळायचंय, ओवाळायचंय.
वाकायचं असते प्रितीश.
खाली वाक. हा हा.
टाक.
काय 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 करते बघ पोरगं. येतंय की ग त्याला.
बस आपलं माझ्यावर प्रेम आहे.
आता काय करणार?
अगं ती उलट बरोबर करतय. बासकी ओवाळ की, ओवाळ की.
पाया पड मावशीच्या.
हा मावशीच्या
पाय पड मावशीच्या. दुःखी आत्मा.
हा.
ताट दे माझ्याकडे इकडे.
ताट कसं घेऊन ताट ठेवायचं खाली. हा.
ए तिचं आहे, तिचं आहे, बसते की. आई तू पण ये.
नको, असू दे बस.
ये.
Happy birthday to you.
इथे बस की. तू कापणार आहेस?
मी कापणार आहे, मी कापणार आहे, मी कापणार आहे, मी कापणार आहे, मी कापणार आहे.
इकडे ये, इकडे ये. चालू आहे, शूटिंग चालू आहे. हा ए चला.
अरे नाही नाही, ज्याचा पण आरू आरू.
हा ए शिस्तीत शिस्तीत शिस्तीत.
तुम्ही माझ्या हाताला हात लावा. हा, असं असं.
ए कॅन्डल आहे, खिलावे का? कॅन्डल आहे.
इकडे इकडं.
बहिणीचं नाव प्रियांका आहे, बट तिचं निकनेम हे बंटी आहे आणि हिने बंटा टाकून घेऊन
हा
स्टार्ट.
आली आहे.
Happy birthday to you. अगं फुक ना. Happy birthday to you, happy birthday to you dear Banta, happy birthday to you, may God bless you.
Happy birthday, happy birthday dear Vanta, happy birthday to you. God bless. तिला द्या बाबा, तिला द्या.
लागले बघ अजून एकमेकाला लागत लागत.
ते विजत नाहीत, विजत नाहीत ते.
May God bless you.
कसं कसं असते की?
हा ना.
तसंच असतं.
मुलांना जसं की मावशी खूपच प्रिय असते, लाडकी असते, तसंच प्रितीशच्या बाबतीत आहे. माझ्यापेक्षा जास्ती जीव त्याचा मावशीवर आहे. ही लाडकी मावशी आहे त्याची एकदम खूपच. आणि मावशीसारखं नाही तो ट्रीट करत तिला, अगदी मोठी बहीण असेल अशा पद्धतीनं ट्रीट करतो. मावशीसुद्धा बोलत नाही. किती वेळा मी त्याला सांगितलं आहे की मावशी बोलायचं. या सेलिब्रेशननंतर आता आहे जेवणाची वेळ आणि जेवणामध्ये जसं की तुम्ही पाहिलं की मी पनीरची भाजी, दाल तडका, चपाती, साधा भात आणि नाचणीचे पापड तळले होते, खमंग काकडी बनवली होती आणि मसाला मिरची. तर जेव्हा आपण हे सगळं ताट तयार करतो तेव्हा खरंच असं वाटतं की बरं झालं आपण हॉटेलमध्ये जेवायला नाही गेलो आणि घरचंच कधीही बेटर असतं. आणि यानंतर हे काही कार्यक्रमामधले फोटोज आमचे आजचे. खूप साध्या पद्धतीने आम्ही वाढदिवस साजरा केला, पण खरंच खूप मजा आली. बंटूला आमच्या पुन्हा एकदा वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा आणि हे येणारं वर्ष तिला खरंच खूप छान तिच्या मनासारखं जावो, तिच्या सगळ्या इच्छा आकांक्षा पूर्ण हो, एवढीच गणेशाच्या चरणी, स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर मैत्रिणींनो, आजचा हा व्लॉग कसा वाटला, हे साधंसं सेलिब्रेशन, घरचं जेवण नक्की कळवा. पुन्हा एकदा भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत छान मस्त मजेत राहा, स्वतःची आणि स्वतःच्या कुटुंबाची काळजी घेत राहा. श्री स्वामी समर्थ. बाय.